ज्या शिवाजी महाराजांच्या नावानं हे राज्य चालतं, आपण सगळे जगतो आहे, त्या महाराजांनाही या लोकांनी सोडलं नाही. आणि ह्या निमित्तानं सरकारच्या वतीनं मुख्यमंत्री असतील, त्यांचे सहकारी असतील, अधिकारी असतील, इतकं खोटं बोलतायत, इतकं खोटं बोलतायत की त्यांना जनाची मनाची कशाशीही लाज उरलेली नाही. वाऱ्यानं पडला, वाऱ्यानं. आता आम्ही सगळे, तुम्ही सगळे होतात, परवा आदित्य जाऊन आले तिकडे, वाऱ्यानं तुमचे कॅमेरे उडाले नाहीत, तुमचे मोबाईल उडाले नाहीत, बाजूला त्या शेड्स आहेत त्या सगळ्या जेटीच्या, वाऱ्यानं त्या उडाल्या नाहीत, वाऱ्यानं नारळ भोपळीची झाडं उडाली नाहीत, पडले नाहीत त्या दिवशी, आणि पुतळा पडला. किती खोटं बोलायचं. आणि तुम्ही नेव्हीवर टाकता, इंडियन भारतीय नौदलावर. भारतीय नौदलाची ख्याती अशी आहे की त्यांनी हिमालयावर सुद्धा, हिमालयावर स्ट्रक्चर उभं केलेलं आहे. जिथे बर्फ सतत वितळत असतो त्या हिमालयात त्यांनी मोठे मोठे पुतळे वीरांचे उभे केलेले आहेत, स्मारकं उभे केलेले आहेत भारतीय इंडियन नेव्हीनं, हवाई दलानं. भारतीय हवाई दलाच्या लोखंडाच्या बोटी समुद्रामध्ये वर्षानुवर्ष त्याला गंज चढत नाही, हा, आणि इकडले नटबोल्ट गंजतात आणि तुम्ही नेव्हीवर टाकताय. यासारखं दुसरं गंभीर कृत्य नसेल की तुम्ही आपल्या पापाचं खापर भारताच्या नौदलावर टाकत आहात.